ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वर महाराजाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. ऑडिओ क्रमांक बारा, अभंगचरण सातशे एकसष्ट ते आठशे एकोणचाळीस. भगवंत भक्ताचा भाव कसा पाहतात ते ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं. भक्तांनी काय अर्पण केले याला महत्व नसून ते कोणत्या भावानं अर्पण केलं हे महत्वाचं आहे. ज्ञानदेव गीतेच्या श्लोकांच्या आधारे भक्तीची तत्वे, आचार, व्यवहार व सामर्थ्य वर्णन करत आहेत. भगवंतांनी पंचवीसाव्या श्लोकामध्ये सांगितलं होतं की भगवंत पान, फळ, फूल अथवा पाणी जरी त्यांना अर्पण केले तरी ते प्रसन्न होतात. पण यावर अशी एक शंका येण्याची शक्यता आहे की परमेश्वराला या गोष्टींची तरी का अपेक्षा असावी? म्हणून भगवंत पुढच्या सत्ताविसाव्या श्लोकात सांगतात की वास्तविक भक्तांनी कोणत्या बाह्य गोष्टी अर्पण करण्याची गरजच नाही. तो रोज जी कर्मे करतो तीच त्याने आपण ही कर्मे भगवंताला अर्पण करीत आहोत अशा बुद्धीने करावीत. भक्त भगवंताला ज्या काही वस्तू अर्पण करतो त्या गोष्टींचा भगवंत स्वीकार करतो. म्हणजे त्याला त्या गोष्टींची कमतरता असते असं नाही, तर भक्ताचे चित्त भगवंताकडे लागलेले आहे हे समजण्याचे ते एक साधन असतं. तो जे काही भोग भोगतो, यज्ञकर्म करतो, जे काही दान देतो किंवा तप करतो ती सर्व कर्मे भगवंताला अर्पण करावीत असं सांगून भगवंतांनी या श्लोकात भक्तियोगाची कर्मयोगाशी सांगड घातलेली आहे. ज्ञानदेवांनी हाच भगवंतांच्या बोलण्याचा आशय उदाहरणाने स्पष्ट करून दाखवलेला आहे. रोज करण्यात येणारी देवपूजाच नाही तर रोजच्या जीवनातले सर्व व्यवहार, सर्व व्यापार, मग ते नित्यकर्म सुद्धा आपण हे भगवंता करता करत आहोत अशा भावनेनं करावं. एखाद्या गोष्टीचा उपभोग घ्यायचा असला तरी हे मला भगवंतांना दिलं आहे अशा भावाने त्याचा उपभोग घ्यावा. कोणत्या विशिष्ट प्रसंगी दान द्यायचं असेल तर ते सुद्धा भगवत अर्पण बुद्धीनं करावं. अगदी सेवकांना वेतन सुद्धा त्याच भावानं द्यावं. तप तर भगवत प्राप्तीसाठीच केलं जातं, पण मी इतके तप केले असा त्या तपाचा अहंकार निर्माण झाला तर ते तप सुद्धा व्यर्थ जातं. म्हणून तेही भगवत अर्पण बुद्धीनं करावं, म्हणजेच ते भगवंतांच्या इच्छेनेच झालेले आहे असं मानावं. तात्पर्य इतकेच की जे कर्म हातून घडेल ते आपण भगवंतासाठीच करत आहोत अशा समजुतीनं करावं. या संदर्भातील महत्वाचे अभंगचरण आहेत सातशे चौसष्ट आणि सातशे पासष्ट. ऐसे जे जे कर्म होईल स्वभावे, भावे समर्पावे ते ते मज, परी कर्तृत्वाची नको आठवण, ऐसे ते धुवोन द्यावे मज. हे कर्म मी केले आहे अशी आठवण सुद्धा राहता कामा नये. भगवंताला एखादी वस्तू अर्पण करायची ती शुद्ध हवी. कर्मे अशुद्ध केव्हा होतात? त्या कर्मांना जेव्हा अहंकाराचा मळ चिकटतो तेव्हा तेव्हा तो अहंकार सोडून कर्मे शुद्ध करून ती भगवंताला अर्पण करावीत.
भगवंत पुढे अठ्ठावीसाव्या श्लोकात अशा भक्तीचं फळ काय मिळतं ते सांगत आहेत. परमात्मा हा भावाचा भुकेलेला आहे. त्याच्या प्राप्तीसाठी खूप महागडे उपचार त्याला अर्पण करायला हवेत असं नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी ते जरूर करावेत, पण परमात्मा त्या अर्पण करण्यामागील भावना पाहतो, प्रेम पाहतो. काय अर्पण केलं ते पाहत नाही. खरं तर बाह्य उपचारांपेक्षा परमात्म्याला धुवोनी कर्मे द्यावी असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. अहंभाव सोडून निर्मळ मनाने केलेली कर्मे भगवंताला अर्पण करावीत, त्यांचा स्वीकार परमात्मा आनंदाने करतो. त्या अर्पणाचे फळ काय मिळतं ते या श्लोकात भगवंतांनी सांगितलेलं आहे. हातून कोणतेही कर्म घडले की त्याचे चांगले अथवा वाईट फळ हे निर्माण होतच आणि ते भोगण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घ्यावे लागतात. हा तत्वज्ञानाचा मूलभूत सिद्धांत आहे. वाईट कर्माचे फळ भोगण्याकरता जसा जन्म घ्यावा लागतो तसेच चांगल्या कर्माचे फळ भोगण्याकरताही जन्म घ्यावा लागतोच. म्हणून असे चांगले किंवा वाईट कोणतेच फळ भोगावे लागू नये म्हणून कर्मसन्यास करायचा, म्हणजे सर्व कर्मे सोडून द्यायची असा एक मार्ग कर्मसन्यासवादींनी हुडकून काढला. हेतू हा की हातून कर्मच घडू नयेत, म्हणजे त्यांचे फळही भोगायला लागणार नाही. पण ही विचारसरणी किती हास्यास्पद होती. सर्व कर्मसन्यास कसा अशक्य आहे ते भगवंतांनी तीन ते पाच अध्यायात स्पष्ट केलं होतं. तेव्हा कर्म तर करायचेच, पण त्याचे फळ मात्र भोगावे लागतं कामा नये असा कोणता तरी मार्ग शोधायला हवा होता आणि तोच मार्ग भगवंतांनी येथे सांगितलेला आहे. आणि तो म्हणजे कर्मे धुवोनी द्यावी. कोणतेही कर्म आपण भगवंता प्रित्यर्थ करत आहोत असा भाव मनात बाळगावा आणि इदम न मम असं म्हणून ते कर्म भगवंताच्या चरणी अर्पण करावं. नियत कर्मे करताना चांगली व युद्धासारखी बाह्यतः वाईट दिसणारी कर्मे पण करावी लागतात, पण ती ईश्वरार्पण बुद्धीने केली की त्या कर्मांचे जे चांगले अथवा वाईट फळ निर्माण होते ते भगवंताच्या चरणी अर्पण केले जाते. यामध्ये कर्मयोग आणि कर्मफलाचा त्याग केल्यामुळे कर्मसन्यास अशा दोन्ही गोष्टी साधल्या जातात व कर्मबंधातून मुक्त होता येतं असा भगवंतांच्या सांगण्याचा सारांश आहे. भगवंतांच्या चरणी अर्पण केलेली कर्मे फळ निर्माण करण्याच्या बाबतीत निष्प्रभ होतात हे ज्ञानदेवाने भाजलेल्या बीजाच्या दृष्टांतानं स्पष्ट केलेले आहे. भाजलेले बी पेरले तर ते अंकुरत नाही, त्याप्रमाणे भगवंतांच्या चरणी अर्पण केलेली कर्मे अंकुरत नाहीत. बीजाला अंकुर फुटला की तो दिसामाशी वाढतच जातो, तसे कर्माला फळ उत्पन्न झाले की ते दिसामाशी वाढतच जाते व त्यातून पुन्हा पुन्हा कर्मे आणि फळे अशी असंख्य फळांची मालिका निर्माण होते. मग सुख आणि दुःख रूपाने फळ देण्यास ती कर्मे सिद्ध असतात. त्यासाठी मग पुन्हा पुन्हा जन्म घेऊन ते भोगावे लागतात. पण जेव्हा सर्व कर्मे भगवदर्पण होतात तेव्हा त्यांचे फळ निर्माण करण्याचे सामर्थ्यच संपतं. साहजिकच जन्म मृत्यूचा फेराही संपतो. म्हणून भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत की कर्मबंधातून सुटण्याची ही सोपी युक्ती तुला सांगितलेली आहे, तेव्हा आता वेळ दौडू नकोस, आजच ती अंमलात आण.
कल करेसो आज कर, आज करेसो अब असे कबीरांनी म्हटलेलं आहे. तेव्हा ही युक्ती अंमलात आणून देहाच्या बांधोडी न पडिजे असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. कर्मे ईशू भजावा असे ज्ञानदेवांनी सांगितले होते, तीच गोष्ट त्यांनी येथे स्पष्ट करून सांगितलेली आहे.
या सर्व विवेचनातून भक्ताला भक्तीनं मोक्ष प्राप्ती कशी होते ते भगवंतांनी स्पष्ट केले.
परमात्मा आपल्या भक्तांना तेवढा मोक्ष देतो म्हणून परमात्म्याकडे आपपर भाव आहे का असा प्रश्न कदाचित कोणी निर्माण करेल.
त्याचं उत्तर भगवंत एकोणतीसाव्या श्लोकात देतात.
भगवंत या श्लोकात म्हणतात की मी सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी सारखीच भावना ठेवतो. मला कोणी आवडता आहे असं नाही आणि कोणी नावडताही नाही, कोणी शत्रू नाही अथवा मित्रही नाही. यातला महत्वाचा सिद्धांत असा आहे की जे भक्तीने त्याची आराधना करतात ते परमात्म्याच्या हृदयात असतात व परमात्मा देखील त्यांच्या हृदयात असतो. या अव्यभिचारिणी भक्तीमुळेच त्यांच्यात व परमात्म्यात भेद राहत नाही. भक्तीचा राजमार्ग सर्वांनाच खुला असतो. ती एखाद्याने करावी वा एखाद्याने करू नये असा भाग नाही. जे भक्त भक्तीच्या मार्गाने जातील ते तद्रूप होतील.
एकोणतीसाव्या श्लोकातील प्रथमार्धाचा अर्थ स्वामींनी सदा सर्वभूती सारिखामी देव आपपर भाव नाही तेथे या सातशे शहात्तराव्या एकाच अभंग चरणात सांगितलं.
मग जेथ आपपरू ऐसा भागू नाही, त्यामुळे त्याच्याकडे आपपर असा भावच नाही. मग रागद्वेष तरी कसा असणार?
व पुढे सातशे अठ्ठ्याऐंशीव्या अभंग चरणापर्यंत श्लोकाच्या उत्तरार्धाचा विस्तार आलेला आहे. त्यातील सातशे सत्याहत्तर ते सातशे एकोणऐंशी या तीन अभंग चरणामध्ये
ज्ञान, कर्म व भक्ती अशी तिन्ही अंगे आलेली आहेत.
जाणोनिया माझे ऐसेची स्वरूप,
म्हणजे मी असा सम आहे असे जाणून, म्हणजे परमात्म्याचे ज्ञान करून घेऊन, येथे ज्ञान हे अंग आलं.
उपटोनी रोप अहंतेचे मग काया वाचा मनोभावे माते सेविती जे येथे कर्मद्वारा, येथे कर्माचा अंग आलं. व पुढे देहधारी तरी होती देहातीत राहती ते भक्त माझ्या ठाई, इथं भक्तीचं अंग आलं.
आपला अहंकार मोडून टाकायचा. अहंकार गेला तर सर्व कर्मे आपोआपच कर्मे ईशू भजावा अशा स्वरूपाची होतील. भक्त भगवंत प्रित्यर्थच कर्मे करेल, अर्थातच त्याच्या या आचरणात संपूर्ण शरणागतीचाच भाव प्रकट होईल. मग असा भक्त भगवत स्वरूप होईल तर त्याच्या या आचरणामुळेच. त्यामुळे परमात्म्याकडे आपपर भावाचा दोष येत नाही. असे परमात्मा स्वरूप ज्ञानी भक्त मग देहात असलेले दिसतात व वास्तविक स्थिती अशी असते की ते देहात नसून त्यांच्या रूपाने परमात्माच दृग्गोचर होत असतो. ज्ञानदेव दृष्टांत देतात तो वटबीजाचा.
वडाच्या झाडाच्या फळात वटवृक्षाचा संपूर्ण विस्तार सामावलेला असतो आणि ते वडाचे लहानसे बी वडाच्याच झाडात असते. हे दोन्ही जसे एकमेकात असतात तसा परमात्मा व भक्त हे एकमेकांच्या हृदयात नांदत असतात. त्यांच्यात भेद हा फक्त नावाचाच असतो. आत्मतत्वदृष्ट्या परमात्मा व भक्त हे एकरूपच झालेले असतात. ज्ञानदेव दृष्टांत देतात की एखाद्या मनुष्यानं दागिने उसने आणून अंगावर घातलेले असतात. जरी तो त्या दागिन्याच्या सहाय्यानं आपलं सौंदर्य मिळवित असतो तरीही त्याला मनोमन हे पक्के माहीत असतं की हे दागिने आपले नाहीत, आज ना उद्या हे ज्याचे त्याला परत करायचे. त्याप्रमाणे भक्तांना सुद्धा ठाऊक असतं की हा देह प्रारब्धवशात धारण केलेला आहे, तेव्हा त्या बाबतीत ममत्वाची भावना ठेवून उपयोगी नाही. त्यामुळे ते देहाच्या बाबतीत उदासीन असतात. त्यांचा देहाबाबतचा अहंकार हा फुलातील सुगंधाप्रमाणे उडून गेलेला असतो. तरी पण त्यांनी जो देह ठेवलेला असतो तो केवळ सुगंध उडून गेलेले फुल जसे देठावर राहते त्याप्रमाणे शिल्लक राहिलेल्या प्रारब्धाचा भोग पूर्ण होण्यासाठी. वास्तविक त्याचा अहंकार परमात्मा स्वरूपी स्थिर झालेला असतो. अशा प्रकारे श्लोकाच्या उत्तरार्धाचा अर्थ स्पष्ट करताना असे भक्त ज्ञान, कर्म व भक्तीद्वारा परमात्म्याशी एकरूप झालेले असतात. देहात असले तरी ते वटबीजाप्रमाणे त्यांचा संबंध असतो. ते एकमेकात असतात, एकरूप झालेले असतात, देहाविषयी उदासीन असतात आणि प्रारब्धाचा भोग पूर्ण करण्यासाठी त्यांनी देह धारण करून ठेवलेला असतो. अशा चार मुद्द्यांचा विचार ज्ञानदेवाने केलेला आहे. भगवंतांनी मागच्या श्लोकात सांगितलं की परमात्मा हा समबुद्धी असतो. भक्तांना मोक्ष व अभक्तांना दुर्गती मिळताना दिसते, त्याला त्याचे त्याचे आचरण कारणीभूत असतं. अर्थात ज्याच्या त्याच्या कर्मानुसार त्याची गती अवलंबून असते. आता या श्लोकात सांगतात की परमात्म्याची प्राप्ती करून घेण्यासाठी सर्वांनाच हा भक्तिमार्ग सारखाच खुला आहे. त्याचे उदाहरण म्हणून त्यांनी दुराचरणी मनुष्याला प्रस्तुत केलेले आहे. अत्यंत दुराचरणी मनुष्य सुद्धा जर परमात्म्याचा अनन्य भक्त होऊन त्याची उपासना करेल तर तो साधूच आहे असं मानावं. दुराचरणी मनुष्याला दुर्गती असा जरी नियम असला तरी असा मनुष्य जर अनन्य भक्त बनेल तर या नियमाला अपवाद घडेल. त्याचे दुराचरण त्याच्या परमात्मा प्राप्तीच्या आड येणार नाही. यासाठी पिंगला वेश्या, अजामेळ वगैरे अनेक पापकर्मे करणाऱ्यांची उदाहरणे पुराणामधून प्रसिद्ध आहेत. एकदा हातून दुराचरण घडले, गुन्हा घडला की नंतर जरी त्याला सन्मार्गाला लागायचं असलं तरी समाज त्याला तशी संधी देत नाही. निरुपायाने त्याला पुन्हा गुन्हेगारी जीवनाचाच स्वीकार करावा लागतो. अशा लोकांना भगवंतांनी दिलेलं हे आश्वासन आल्हाददायक आहे. पण या भगवंतांच्या वचनात एक संभाव्य दोष दिसून येतो. दुराचरण करत असलेला मनुष्य एकीकडे भक्तीही करत असेल तर त्यालाही साधूच मानावं का? मग भगवंतांनी जर असं सांगितलं आहे तर अशा दुराचारी मनुष्यास साधू मानावं, तर या वचनावरून एकीकडे दुराचारही चालू व दुसरीकडे भक्ती चालू ठेवायला काय हरकत आहे, असा चुकीचा अर्थ ग्रहण होण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेऊन ज्ञानदेवांनी आपली टीका केलेली आहे.
म्हणून या होय आधी जरी पापी अनुतापरूपी तीर्थी मग, करोनिया स्नान झाला तो पावन, माते उपासून सर्व भावे. असं स्वामीजी सातशे सत्त्याण्णव आणि सातशे अठ्ठ्याण्णव या अभंग चरणात सांगतात.
ज्ञानदेवाने अनुताप तीर्थी न्हाण्याची अट ठेवलेली आहे. अनुताप म्हणजे पश्चाताप. कृतकर्माचा जर त्या दुराचरणी व्यक्तीला पश्चाताप वाटला व पश्चाताप दग्ध मनाने पुन्हा दुराचरण करणार नाही असे ठरवून जर तो भक्ती मार्गाला लागला तर त्याचे पूर्वीचे दुराचरण भगवंतांच्या दरबारात ग्राह्य मानलं जाणार नाही. तो जर प्रेमभावाने भजेल तर तो कोणत्याही जातीचा असला तरी त्याला पुन्हा शरीर प्राप्ती होणार नाही, कारण पश्चातापाच्या अश्रूमध्ये त्याचे दुराचरण वाहून गेलेलं असतं. मृत्यू समय जशी वासना होते तसा पुढचा जन्म मिळतो हे लक्षात घेऊन असा पश्चाताप दग्ध मनुष्य आपले पुढचे जीवन भक्ती मार्गामध्ये व्यतीत करतो. तेवी नुरेची पाप केले शेवटलीय भक्ती. शेवटी भक्तीमुळे पाप उरतच नाही. अर्थातच त्याने अनुताप तीर्थात न्हावून पवित्र व्हायला हवं तरच ही गोष्ट शक्य आहे. अनुतापाला ज्ञानदेवाने तीर्थ म्हटलेलं आहे. तीर्थस्नान केल्यावर मनुष्याची सर्व पापे नाहीशी होतात व असा मनुष्य शुद्ध होतो. तेच सामर्थ्य पश्चातापात आहे. म्हणून ज्ञानदेव त्यावर तीर्थाचं रूपक करतात ते लक्षणीय आहे. एखादा मनुष्य महापुरातून वाहून जात असताना दैवयोगाने त्यातून वाचला तर त्याचे बुडाले पण व्यर्थच झालं. बुडून सुद्धा त्याला मृत्यू आला नाही. तसेच आधी जो दुराचरण रूपी महापुरात बुडत होता तो दैवयोगाने भक्तीच्या किनाऱ्याला लागला तर त्याचे पापचिखलात बुडणे हे खोटच ठरतं. भक्ती मार्गाला लागल्यामुळं तो दुराचरणी असला तरी त्याचे कुळ पवित्र ठरतो, तो कर्मरूपी बंधनात अडकत नाही असं त्याचं ज्ञानदेवाने वर्णन केलेलं आहे.
भगवंतांनी तिसाव्या श्लोकात सांगितलं.
की अत्यंत दुराचारी असतो तो मनुष्य सुद्धा भगवंताच्या भक्तीनं ताबडतोब साधू बनतो, कारण तो सम्यक व्यवस्थित असा झालेला असतो, म्हणजे सन्मार्गाला लागलेला असतो. आता सांगतात की असा मनुष्य भगवंतांच्या दृष्टीनं हा धर्मात्माच असतो, त्यामुळे त्याला शाश्वत अशी शांती मिळते. अर्थात त्यासाठी त्याने अनुताप तीर्थात न्हाले पाहिजे ही अट ज्ञानेशांनी सांगितलीच होती. आता असा पश्चाताप दग्ध झालेला मनुष्य सज्जनच समजला जातो. त्याची पूर्वीची दुष्कृत्ये त्याची वाट अडवत नाहीत. भगवंत सांगत आहेत की माझा भक्त कधीही नाश पावत नाही हे लक्षात ठेव. ज्ञा या धातूचा अर्थ जाणणे असा आहे. पर अधिक ज्ञा धातूचा अर्थ प्रतिज्ञा करणे असा होतो. असा अर्थ घेतला तर प्रतिजानीही याऐवजी प्रतिजानेहम असा पाठ अधिक संयुक्तिक दिसतो. माझा भक्त कधीही नाश पावत नाही ही गोष्ट भगवंत प्रतिज्ञेवारी सांगत आहेत असं ध्वनित होतं.
प्रतिजानीही असा पाठ घेतल्यास माझा भक्त कधीही नाश पावत नाही असं तू समज असा अर्थ करावा लागतो. यासाठी सम्यक व्यवस्थित व अनन्य भाग या दोन अटी भगवंतांनी मागच्या श्लोकात सांगितलेच आहेत. सम्यक व्यवस्थित म्हणजे योग्य मार्गाला लागला की त्याने पुन्हा आपले पाऊल वाकडे पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि भगवंतांची अनन्य भक्ती केली पाहिजे. अशा प्रकारे भक्तीचा मार्ग हा सर्वांना सारखाच खुला आहे. या दोन श्लोकांमधून भक्तीचे आध्यात्मिक क्षेत्रातील उद्धारक आणि सामाजिक क्षेत्रातील पावक असं सामर्थ्य व्यक्त झालेलं आहे. आध्यात्मिक क्षेत्राचा विचार केल्यास अनन्य भक्तीमुळे मनुष्य मोक्ष ही अंतिम गती प्राप्त करून घेऊ शकतो. सामाजिक बाजूने विचार केल्यास भक्ती मनुष्याला सन्मार्गाला लावते, वाकड्या मार्गावर मग त्याचं पाऊल पडत नाही. ज्ञानदेवांनी त्याचा अर्थ विस्तार केलेला आहे. ज्ञानदेव श्रीकृष्ण मुखानं म्हणतात की तो पूर्वी दुराचरणी असलेला व आता भक्ती करणारा भक्त कालांतराने परमात्मा स्वरूप होईल अशी शंका बाळगण्याचं कारण नाही. भक्ती हे जणू अमृतच आहे. अमृतात जीव बुडाला म्हणून त्याला काही मृत्यू प्राप्त होत नाही, तो अमरच होतो, कारण अमृत हे अमरत्व देणारं पेय आहे. तसंच भक्तिरूपी अमृत डोहात बुडालेला भक्त कालांतराने परमात्मा रूपच होतो, त्यात शंका घेण्याचं कारणच नाही. तो भक्तिरूपी अमृत डोहात उतरला म्हणजे त्याने अमृतत्व प्राप्त करून घेतलंच असं म्हणावं. भक्ताच्या चित्तात परमात्म्याची जवळीक निर्माण झाली की त्याचे चित्त परमात्मामय बनून जातं. सूर्य नाही त्या कालाला रात्र म्हणावं, तसं भक्तीही न जिणं म्हणजे महापाप आहे असं भक्त मानू लागतो आणि सदैव भगवत भक्तीत रममाण होतो. मग असा भगवद्रूप झालेला भक्त परमात्मा स्वरूपच होतो. पहिल्या दिव्याने दुसरा दिवा लावला की दोन्ही दिवे सारख्याच तेजाने तळपतात. मग त्यात पहिला कोणता आणि दुसरा कोणता ते ओळखू येत नाही. त्याप्रमाणे परमात्मरूपी दिव्यावर दुसरा भक्तरूपी दिवा उजळला की दोघेही सारख्याच योग्यतेचे होतात, कारण परमात्म्याची आत्मशांती व तेज या दोन्ही गोष्टी भक्तालाही मिळालेल्या असतात. परमात्म्याचे जगणे हेच त्याचेही जगणं असतं. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगत आहेत की माझ्या प्राप्तीची इच्छा असेल तर भक्तीला अंतर देऊ नकोस, भक्तीशिवाय इतर कोणत्याही गोष्टीवर विसंबून राहू नकोस. भक्तीने दुराचारी मनुष्य सुद्धा आपले गंतव्यस्थान प्राप्त करून घेऊ शकतो, फक्त त्यासाठी अनन्य चित्ताने भक्ती करायला हवी. एखाद्याचा असा समज असेल की आपलं कुळ शुद्ध आहे, शुद्ध कुळात आपला जन्म झाला आहे म्हणजे आपण श्रेष्ठ आहोत, तर हा समज चुकीचा आहे. नुसत्या श्रेष्ठ कुळाची महती करण्यात काही हशील नाही. किंवा एखादा शास्त्र शिकून पंडित झाला म्हणजे तो श्रेष्ठ झाला असंही होत नाही. एखाद्याला आपल्या सौंदर्याचा गर्व असतो, एखाद्याला आपल्या श्रीमंतीचा गर्व असतो, पण भगवंताबद्दल अनन्य भक्ती नसेल तर उत्तम कुळ, रूप, धनसंपत्ती, पांडित्य या सर्व गोष्टी व्यर्थ ठरतात.
भक्तिहीन जिणे कसं व्यर्थ आहे ते ज्ञानदेवाने दृष्टांताने स्पष्ट केलेलं आहे. दाण्या वाचून कणसं अगदी घनदाट लागलेली असली तरी त्यांचा काय उपयोग आहे? त्यातील सारभाग जो दाणे तेच त्यात नाहीत. तसेच भक्तिरूपी दाण्याने चित्तरूपी कणीस घनदाट भरलेलं असलं पाहिजे. सुंदर नगर रचना केलेली आहे. झाडे, रस्ते, उद्याने, घरे, घराभोवतीच्या बागा, स्वच्छता सर्वांचीच आखणी करून बनवलेले. पण ते स्थान जर निर्मनुष्य असेल तर ते नगर आणि जंगल यात फरक तो काय राहिला? तसेच मनाची सुद्धा सुंदर नगराप्रमाणे रचना केलेली असली पाहिजे. कामक्रोधादी शत्रू मन अस्वच्छ करतात, ते घालवून देऊन मन स्वच्छ केलेलं असलं पाहिजे. मग ते दैवी संपत्तींना युक्त केलेलं असलं पाहिजे. नगरात राहणारा मनुष्य हा त्या नगराचा आत्मा, तसेच त्या आखीव रेखीव मनात राहणारी भगवंतांची भक्ती हा त्या मनाचा जणू आत्माच आहे. खूप मोठं सरोवर आहे पण त्यात पाणीच नसेल तर त्याला खड्डाच म्हणावा लागेल ना. पाण्याने युक्त खड्ड्याला सरोवर म्हणावं, तसंच भक्तीने युक्त जीवनालाच जीवन म्हणावं. अरण्यात एका दुःखी मनुष्याला दुसरा दुःखी मनुष्य भेटला तर कोण कोणाचं दुःख हलकं करणार? आणि ते भेटले आहे ते सुद्धा एका अरण्यात, म्हणजे तिथे त्यांना आणखी कोणी दुःख दूर करणारा भेटण्याची शक्यता सुद्धा कमीच. तसेच या संसाररूपी अरण्यात दुःखी माणसेच एकत्र आलेली आहेत. दुःखाला दुःख येऊन भेटतं तेव्हा दुःखाचीच वाढ होते. तिथे सुख येऊन भेटायला हवं असेल तर भक्तीचं नगर गाठलं पाहिजे. झाड नुसतं मोहरलेलं आहे पण त्याला फळच लागली नाहीत तर तो मोहर तरी काय कामाचा? अशा मोहराला वांच मोहर म्हणतात. तसंच उत्तम कुळ, सौंदर्य, संपत्ती, तारुण्य, जात वगैरे सर्व गोष्टी मनुष्याकडे असतील, पण या सगळ्यामध्ये फक्त भक्तीच नसेल तर हा सगळा मोहर वांझच ठरेल. शरीरात जीवच नसेल तर ते शरीर चितेवर जाळलं जातं. तसंच भक्ती नसेल तर ते जीवन व्यर्थ आहे.
म्हणून स्वामीजी म्हणतात, तैसे भक्तिविण जळवते जीवन, भुवरी पाषाण काय थोडे.
असे लोक म्हणजे पृथ्वीवर असलेल्या दगडाप्रमाणेच आहेत. त्यांचं जीवन व्यर्थ आहे. दगड जोपर्यंत मातीत रूपांतर पावत नाहीत तोपर्यंत त्यात बीज उगवू शकत नाही. हे दगड जाणाऱ्या येणाऱ्याच्या वाटेतील अडथळाच बनून राहतात. सर्वजण ते पायाने उडवून लावतात. तसेच दगडात आणि भक्तिहीन मनुष्यात काहीही फरक नाही.
उन्हाने तापलेला मनुष्य झाडांची गर्द सावली दिसली की लगेच तिचा आश्रय घेतो. पण ही जर हिवर नावाच्या वृक्षाची सावली असेल तर सज्जन अशा वृक्षांची सावली सुद्धा टाळतात, कारण हिवराच्या सावलीत बसलं की कुबुद्धी उत्पन्न होते. तसेच अभक्त म्हणजे जणू हिवराचे वृक्ष, त्यांच्या सावलीत पुण्य कसे थांबतील किंवा त्यांचा संग हा कोणालाच लाभदायक होणार नाही, कारण त्यांच्या संगामुळे कुबुद्धी निर्माण होईल.
कडुलिंबाच्या झाडाला छान छोटी छोटी पिवळी फळं लागतात. दिसायला ही फळं अतिशय आकर्षक असतात, पण ते फळ म्हणजे आत बी व बाहेर फक्त पिवळ्या रंगाची साल, आत रस नाही की गर नाही. मग झाड बहरून अशी फळं लागली असली तरी ती सुबत्ता कोणाच्या उपयोगाची? कावळेच फक्त त्या सुबत्तेचे भागीदार, आणि त्या बीजामधून पुन्हा कडू वृक्षाचीच उत्पत्ती होणार. त्या निंबाची सुबत्ता जशी उपयोगाची नाही, तसेच भक्तिहीन मनुष्याची सुबत्ता सुद्धा कोणाच्याही उपयोगाची नाही. बाहेरून जरी आकर्षक असं त्याचं जीवन भासत असलं तरी त्याचा अंतरंग हे कडूच असणार. षड्रस अन्न जे शरीराला पोषक होणार आहे ते जर खापरात वाढलं व ते जर रात्री चव्हाट्यावर ठेवलं तर त्यावर कुत्रीच ताव मारणार. तसेच भक्तिहीन लोकांचं वैभवयुक्त जीवन, वास्तविक वैभव असेल तर त्या वैभवाचा सत्कार्यासाठी, समाजाच्या हितासाठी उपयोग व्हायला हवा, पण तसं तो करत नाही. भक्तिहीनाचं वैभव हे फक्त जगात मिरवण्यासाठी असतं, स्वार्थासाठी असतं. त्याचा हा त्याचा ना सत्कार्यासाठी उपयोग ना समाज हितासाठी उपयोग. खरं तर तो त्याचा स्वतःसाठी सुद्धा उपयोग करत नाही. धनसंपत्ती वाढवणं हे एकच त्याचं ध्येय असतं. त्यामुळे तो वेळप्रसंगी पापाचरणाचाही अवलंब करतो. शेवटी पापाचा धनी होतो आणि संसार तापास निमंत्रणच देतो. शेवटी या सर्वांचा मथितार्थ काय, तर भक्त होणे हे महत्वाचं आहे. मग भक्ती असेल तर भगवंत जात, कुळ, वर्ण, विद्वत्ता, सुबत्ता हे काहीही पाहत नाहीत. भक्ती असेल तर उत्तम कुळ असो किंवा नसो, शूद्र वर्णही असो किंवा पशुचाही देह असला तरी काही बिघडत नाही, असं म्हणून ज्ञानदेवानी गजेंद्र मोक्ष कथेचा संदर्भ दिलेला आहे. ग्राहग्रस्त अशा गजेंद्राला त्यांनी नकराला ठार मारून त्याच्या मुखातून वाचवलं. भगवंतांकडून मृत्यू आल्यामुळं त्या नकराचाही उद्धार झाला व त्यांनी गजेंद्रालाही मोक्षपद दिलं. ज्ञानदेव सांगतात की पशुचा देह काही भक्तीच्या आड आला नाही. अशा प्रकारे गजेंद्र मोक्ष कथेचा संदर्भ देऊन त्यांनी आपली टीका स्त्रिया, वैश्य, शूद्र हे सुद्धा उत्कृष्ट गतीप्रत जातात असे जे पुढील प्रसिद्ध श्लोकात सांगितले आहे त्या श्लोकाशी जोडून घेतलेली आहे. आता तो श्लोक आपण पुढील भागात पाहूया.